नमस्कार. सोलापुरात काँग्रेसला जबरदस्त धक्का. सोलापुरात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माजी गृहराज्यमंत्रीच एकनाथ शिंदेंच्या गळाला, लवकरच होणार पक्षप्रवेश. जिल्ह्यातून मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. सोलापूर जिल्ह्यातून काँग्रेसला हादरा देणारी मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री, काँग्रेसचे दिग्गज नेते माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार तथा राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या पक्ष सोडण्याच्या चर्चेमुळे काँग्रेसला जबर धक्का बसला आहे. सिद्धाराम म्हेत्रे हे काँग्रेसचे माजी आमदार आणि गृहराज्यमंत्री राहिलेले आहेत. एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यानंतर सिद्धाराम म्हेत्रे हे आपल्या कार्यकर्त्यांची मते जाणून घेत आहेत. त्यानंतर ते शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान माजी आमदार तथा राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी जर काँग्रेस पक्ष सोडला तर हे जिल्ह्यात काँग्रेसला जबर धक्का मानला जात आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून सिद्धाराम म्हेत्रे हे काँग्रेसचे सोलापूर जिल्ह्यातील मोठे नेते समजले जातात. तसेच त्यांनी राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम देखील केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला तर अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेची ताकद मात्र नक्की वाढणार आहे. सोलापुरात काँग्रेसला जबर धक्का, माजी मंत्रीच एकनाथ शिंदेंच्या गळाला, लवकरच होणार पक्षप्रवेश. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel.